विविध विकास कामांचं उद्घाटन व भूमिपूजन कार्यक्रमानिमित्त या ठिकाणी उपस्थित असलेले आपल्या सर्वांचे नेते आदरणीय रणजितदादा, अकलूज गावचे माजी सरपंच शिवबाबा, माजी सरपंच आदरणीय किशोर काका, माजी ग्रामपंचायत सदस्य क्रांतिसिंह सायाजीराजे, जिल्हा परिषदेचे माजी सदस्य भारत जालिंदरभाऊ फुले, कारखाने संचालक भारत फुले, जिल्हा परिषदेच्या माजी सदस्या फुले वहिनी, सगळे आजी माजी सदस्य आणि इच्छुक असलेले नगरसेवक सगळे, कधी नाही ती हजेरी दिसायला लागली सगळ्यांची. अशी हजेरी दिसल्यावर अजिबात तिकीट देणार नाही. गेले 5 वर्ष ज्यांनी सहभाग दिलाय सगळ्या गोष्टीमध्ये त्यांचाच विचार होईल. अचानक नवीन चेहऱ्यांना काही विचार होणार नाही. असो, आदरणीय रणजितदादांच्या माध्यमातून महाराष्ट्र शासन आणि केंद्र शासनाच्या माध्यमातून महाराष्ट्र सुवर्ण जयंती नगरोत्थान अभियान अंतर्गत रस्त्यांसाठी जवळजवळ 119 कोटीचा निधी मंजूर झालेला आहे. नगरोत्थान अभियानमधून भुयारी गटर बांधण्यासाठी जवळजवळ 121 कोटीचा निधी मंजूर झालेला आहे आणि अमृत महोत्सव 2.0 अंतर्गत पाणी पुरवठ्यासाठी 211.54 कोटीचा निधी मंजूर झालेला आहे. मला आवर्जून या ठिकाणी जमलेल्या सर्व कार्यकर्त्यांना सांगायचं की आपण नागरिकांना एक गोष्ट सांगितली पाहिजे की आता गटरची कामं आपल्या अकलूजमध्ये चालू आहेत सगळीकडे, अंडरग्राऊंड ड्रेनेजची. त्यामुळं रस्ते उघडधोबड झालेले आहेत. सगळ्यांना सगळ्याच गोष्टी लगेच व्हाव्यात अशी अपेक्षा आहे. तिन्ही योजना मोठ्या मी तुम्हाला सगळ्यांना वाचून दाखवल्या, ह्या 3 टप्प्यामध्ये होणार आहे. पहिल्यांदा भुयारी गटाराची मेन लाईनचं काम पूर्ण होणार आहे. ते झाल्यानंतर प्रत्येक घरातून त्या भुयारी गटरला जे सांडपाणी आपलं बाहेर पडतं, गटरला जातं, ते भुयारी गटरमध्ये टाकायचं, हे काम होणार आहे. आणि सगळ्यात शेवटचा टप्पा हा रस्ते आणि साईड गटरचा आहे. त्यामुळं ही कामं पूर्ण होईपर्यंत आपल्याला थोडा त्रास सहन करावा लागणार आहे. सगळी कामं होणार आहे. कामं जर नीटनेटकी करायची असतील तर त्याला वेळ द्यावा लागणार आहे. मोजमाप व्यवस्थित झालं पाहिजे, त्याचा पाण्याचा ढाळ व्यवस्थित झाला पाहिजे.
या दृष्टिकोनातून आपण नागरिकांना जागरूक केलं पाहिजे, नाहीतर लोकांना प्रश्न पडणार की काय चाललंय, नुसतं उकरत चालले, ते पाईप टाकत चालले आणि कधी होणार काय होणार. या बाबतीतली जागरूकता निर्माण करावी, नाहीतर कारण नसताना त्या बाबतीतला असंतोष निर्माण होऊ शकतो. आणि गावात मी तसे प्रसंग पाहिलेले की माहिती नाही दिली की गैरसमज पसरतात. तर आपल्या सगळ्यांना विनंती राहील की आपण शिवबाबांकडून सविस्तर माहिती घ्यावी की कोणत्या टप्प्याला किती वेळ लागणार आहे आणि त्या दृष्टिकोनातून आपापल्या भागातल्या नागरिकांना जागरूक करावं अशी मी या ठिकाणी आपणा सर्वांना विनंती करतो. आणि दादांनी एवढ्या मोठ्या प्रमाणावरती निधी अकलूज नगर परिषदेसाठी उपलब्ध करून दिला, त्याबद्दल आपल्या सर्वांच्या वतीने दादांचे आभारी मानतो. आता शिवबाबांना अजून एक विनंती करायची की आपल्याकडे जुनं ग्रामपंचायत काळामध्ये मुख्य रस्ते जे आहेत, तिथं सगळ्या लाईट्सची जी वायरिंग आहे ती वरून आहे, ह्याच्यासाठी सुद्धा विविध राज्य शासनाच्या केंद्राच्या स्कीम आहेत. आता नवीन CO रुजू झाले, त्यांच्या मागं लागून त्याचाही प्रस्ताव आपण तयार करावा, जेणेकरून आपल्याला ह्या सगळ्या MSCBच्या लाईट्स ज्या वरून जातात आणि रस्त्यात अडथळा होतो किंवा बऱ्याच जणांच्या घरावरून जातात, तर त्या दृष्टिकोनातून प्रस्ताव तयार करावा असं मी सूचित करतो. आणि आत्ता जे आपण सगळ्यांनी शपथ घेतली, दिवाळीत सगळ्यांनी त्रास सहन केला आणि अलीकडे आपण शाळेच्या भरायच्या टाईमला आणि संपायच्या टाईमला बघतो, मुख्य चौक जेवढे आहेत आपले गावातले किंवा हॉस्पिटलचं जिथं क्षेत्र आहे तिथं जास्तीत जास्त वाहतुकीला अडचण निर्माण होते. आणि याला एकमेव कारण आहे की आपण गाड्या नीट लावत नाही किंवा नीट चालवत नाही. त्या दृष्टिकोनातून आपण सगळ्यांनी स्वयंशिस्त स्वतःला लावून घेतली पाहिजे आणि त्या दृष्टिकोनातून गाड्या चालवल्या पाहिजेत. आणि मला खात्री आहे की तुम्ही सगळेजण मनावर घेऊन या दृष्टिकोनातून एक चळवळ उभी करचाल गाड्या पार्किंग करण्याच्या दृष्टिकोनातून. आणि गावातील व्यावसायिकांना सुद्धा आवाहन करायचं की आपण एक आपल्या दुकानासमोर येणाऱ्या ग्राहकाला जर विनंती करून व्यवस्थित गाड्या लावायला सांगितल्या तर हा प्रश्न निर्माण होणार नाही. प्रत्येक गोष्ट कायद्यानं किंवा नियमाने करण्याची गरज पडू नये म्हणून आपण सगळ्यांना ही चळवळ सुरू केलेली आहे. आता ही चळवळ करून जर सुधारणा नाही झाली तर मग सगळ्या शेवटी नगरपालिका आणि पोलीस डिपार्टमेंटला त्यात हस्तक्षेप करायला लागेल. ही वेळ येणार नाही ही मला 100% खात्री आहे अकलूजच्या बाबतीतली. तुम्ही सर्वजण मनावरती घेऊन योग्य पद्धतीने आपली वाहनं लावण्याच्या दृष्टिकोनातून लोकांना समस्या निर्माण होईल असं लोक वागणार नाही अशी अपेक्षा या ठिकाणी व्यक्त करतो. आणि पुन्हा एकदा मी नगर परिषदेच्या सर्व टीमचे या ठिकाणी आभार मानतो आणि आपल्या सर्वांची रजा घेतो. जय हिंद.